शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Techno Farming यूट्यूब चॅनलवर स्वागत. तुमचा उन्हाळी कांदा लागवड होऊन साधारण पंचवीस ते तीस दिवस झाले आहेत का? तणनाशकाची फवारणी किंवा खुरपणी उरकली आहे, पण पहिला खताचा डोस अजून बाकी आहे? जर तुमचे उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण अशा एका जबरदस्त खत नियोजनाबद्दल, फर्टिलायझर मॅनेजमेंटबद्दल माहिती बघणार आहोत, जे तुमच्या कांद्याचे केवळ वजनच वाढवणार नाही, तर त्याचा रंग, आकार आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे टिकवण क्षमता शंभर टक्के वाढवणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले का? नाही केले ना? तर लगेच करा. सोबत बाजूच्या बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. बाजारात भाव असेल तर विकायचा आणि नसेल तर चाळीत साठवून ठेवायचा. हे गणित जमवायचे असेल तर पाया भक्कम हवा. चला तर मग पाहूया कांद्यासाठीचा हा पॉवरफुल डोस. खताचा पहिला डोस काय आणि किती वापरावे, प्रति एकर प्रमाण. कांद्याची पात जोमदार असेल तरच कांद्याचे पदर वाढतात आणि कांदा मोठा होतो. यासाठी आपल्याला खालीलप्रमाणे खतांची कॉम्बिनेशन करायचे आहे. साधारणतः एका एकरासाठीचे प्रमाण बघूया. साधारण एका एकरासाठी दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा या दोन्हीपैकी कोणतीही दोन बॅग जी उपलब्ध असेल ती. यामुळे नत्र, स्फुरद व पालाश मिळेल. तसेच पिकाच्या चयापचय क्रिया वाढवण्यासाठी व कांद्याची टिकवण क्षमता वाढवण्यासाठी सल्फर, गंधक दहा किलो व सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढण्यासाठी मायक्रोन्यूट्रियंट्स, सूक्ष्म अन्नद्रव्ये दहा किलो. तसेच कांदा पिकात जर अत्यंत महत्त्वाचा घटक जर बघितला तर सिलिकॉन पंधरा ते वीस किलो हे गेम चेंजर आहे. सिलिकॉनमुळे कांद्याची पाने जाड व रुंदी वाढते, तसेच प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते. त्यासाठी सिलिकॉन वापरणे गरजेचे आहे. तसेच पांघऱ्या मुळीची वाढ चांगली होण्यासाठी व फुटव्यांसाठी ह्युमिक ॲसिड व झाईम ग्रॅन्युअल ग्रॅन्युअल दहा किलो. तसेच नत्राची कमतरता जाणवल्यास अमोनियम सल्फेटचा एकरी दहा किलो या प्रमाणात वापर करावा. तर हा संपूर्ण संतुलित असा बेसल डोस तयार होतो व पिकाला तणनाशक मारून झाल्यावर एकत्र करून टाकला तर कांदा पीक उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होते. तसेच साधारणतः कांदा सत्तर ते पंचाहत्तर दिवसांचा झाल्यावर पोटॅश पन्नास किलो व सल्फर दहा किलो वापर करावा. यामुळे कांद्याचे वजन, आकार व टिकवण क्षमता चांगली वाढते. तर अशा प्रकारे तुम्ही जर कांदा पिकात अशा प्रकारे बेसल डोस व्यवस्थापन केले तर नक्कीच तुमचा कांदा हा टिकेल व उत्पादन वाढेल. तर माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुमच्याकडेही ढगाळ वातावरण आहे का तर कमेंटद्वारे कळवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.